नमस्कार, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन कारले स्वच्छ धुवून अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला चकल्याच करायच्या आहेत. आता यामध्ये थोडंसं मीठ आणि पाव चमचा हळद टाकू, मिक्स करून घेऊ. हातानेच आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे. सगळीकडे हळद आणि मीठ लागलं पाहिजे. तर वीस मिनटं हे आपण झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत वाटणाची तयारी करू. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. थोडासा लसूण, आलं, दोन हिरव्या मिरच्या, खोबरं हे सर्व मी तेल टाकून भाजून घेतलेलं आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू. यामध्येच आपल्याला एक कट करून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकू. कोथिंबीर टाकून झाली की यामध्येच आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून वाटण छान बारीक करून घेऊ. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपलं वाटण छान बारीक झालेलं आहे. आता फोडणीसाठी सुके मसाले पाहू. तर इथे मी एक चमचा लाल मिर्च पावडर, पाव चमचा हळद, दीड चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा धना पावडर घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं कारलं वीस मिनिटांनंतर छान मुरलेलं आहे. तर अशा प्रकारे दाबून आपल्याला त्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे सर्व पाणी कारल्यामधलं काढून घेतलेलं आहे. तर इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊ. तेल तापलं की यामध्ये आपल्याला कारलं फ्राय करून घ्यायचं आहे. तर कारलं आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं कारलं छान असं फ्राय करून घेऊ. आता इथे तुम्ही पाहू शकता कारलं आपलं छान फ्राय झालेलं आहे, काढून घेऊ.
कारलं काढून झालं की याच कढईमध्ये आपल्याला भाजी फोडणीला टाकायची आहे. तर थोडीशी मोहरी टाकू, त्यानंतर कांदा टाकू. कांदा आपल्याला छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा आपला सोनेरी झालेला आहे. यामध्ये आपण वाटण टाकू. वाटणसुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटणसारखं मिक्स करत आपल्याला परतून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं वाटण असल्यामुळे कढईला चिटकू शकतं. तर यामध्ये आपण सुके मसाले घेतलेले ते टाकू. सुके मसाले टाकून झाले की छान परतून घेऊ. इथे पाहू शकता मसाले चांगले मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकू. पाणी टाकून मिक्स करून घेऊ आणि दोन मिनिट हे मसाले आपण चांगले शिजवून घेऊ. झाकण ठेवून दोन मिनिट शिजवून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाले छान शिजलेले आहेत. आता आपण जे कारलं फ्राय करून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. कारलं टाकून झालं की मिक्स करून घेऊ. एक मिनिटभर असंच मिक्स करून घेऊ. आता यामध्ये एक ग्लास पाणी टाकू. तुमच्या आवडीनुसार पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घेऊ. थोडंसं मीठ टाकू. आपण कारल्याला सुद्धा मीठ लावलं होतं, त्यामुळे इथं आपल्याला अंदाज बघूनच मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून भाजी चार ते पाच मिनटं शिजवून घेऊ. तर इथे पाहू शकता तुम्ही भाजी छान शिजलेली आहे, मस्त झालेली आहे. आता भाजीमध्ये थोडीशी कट करून घेतलेली कोथिंबीर टाकू.
कोथिंबीर टाकून झालेली आहे. पाहू शकता भाजीसुद्धा मस्त दिसत आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे प्लेटमध्ये तुम्ही ब पाहू शकता मस्त अशी भाजी झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा भाजी कशी झाली आहे ते. चला तर पुन्हा भेटूया पुढील रेसिपीमध्ये.